मध्ये आपण एक दोन तीन महिन्यापूर्वी रेसिड्यू फ्री माल शेतकऱ्यांनी आणावा की जो युरोपला माल जातो तो युरोपला आपण कीटकनाशक मुक्त माल देतो, पण आपल्या देशात सुद्धा खाणारा वर्ग आहे, त्याच्यापर्यंत तो माल पोचावा ही भावना ठेवून आपण मधल्या काळात प्रयोग केला. परंतु तो खाणाराला लोकलला म्हणजे जे टॉप क्वालिटीचे माल आहेत त्या टॉप क्वालिटीच्या मालाला इथला स्थानिक ग्राहक हा आकर्षित असतो आणि त्या खाणारापर्यंत आपण हा संदेश देऊ शकतो की याच्यात कीटकनाशक मुक्त आहे. पण हा जर आज माल पाहिला तर रेसिड्यू फ्री आहे, नक्कीच आहे, पण त्याची क्वालिटी जर पाहिली तर लोकल खाणारा नाही, हा देशामध्ये जाणारा माल आहे. पण काही हरकत नाही, शेतकरी समाधानी आहे. कीटकनाशक मुक्त मी माल पिकवलेला आहे, खाणारापर्यंत हा माल मी पोहोचवणार आहे. भले मला दोन रुपये कमी मिळतात का जास्त मिळतात, परंतु एक खाणारापर्यंत माझ्या देशातल्या ग्राहकांपर्यंत मी हा माल पोहोचू इच्छितो. मी प्रत्येक शेतकऱ्यांना हे आवाहन करेन की ज्या वेळेस युरोपलाच आपण माल पाठवायचा म्हणून जर हा प्रयत्न करत असाल तर शेवट आपण पैसा कमावण्यापेक्षा माणसांना काय खायला देतोय हा सुद्धा मेन प्रश्न असतो. आणि आज या शेतकऱ्यांनी हा जो माल पिकवला ह्याचा रेसिड्यू फ्री त्याचं सर्टिफिकेट आणलेलं आहे, परंतु हा देशात चालणारा माल आहे, हा लोकललाही थोडासा कमी चालेल, कारण हा ज्यावेळेस बारीक माल आहे किंवा आता ह्या मालाच्या क्वालिटीप्रमाणे लोकल ग्राहकाला शेलका माल लागतो. शेलका माल म्हणजे तो सव्वाशे दीडशे दोनशे अडीचशे रुपये किलो खाणारा ग्राहक वर्ग आहे. परंतु अशा वेळेस आपल्याला रेट कमी मिळाला का जास्त मिळाला ह्याच्यापेक्षा खाणाऱ्याला आपण माल कसा दिला हा महत्वाचा पार्ट आहे. म्हणून हा रेसिड्यू फ्रीचा आज हे आपण धोरण चालू केलेलं आहे, ह्या देशात खाणारापर्यंत जर पोहोचवलं तर उद्याचा हा ब्रँड केडी चौधरी हा ब्रँड हा कीटकनाशक मुक्त खाणारापर्यंत देशामध्येही पोहोचू. कारण एका दिवसात कुठलाही बदल होणार नाही, बदल व्हायला थोडासा काळ जाणार आहे, पण बदल स्वीकारणं हे तुम्ही आणि आम्ही हे खूप गरजेचं आहे आणि खाणारांनाही बदल स्वीकारणं गरजेचं आहे. म्हणून हा रेसिड्यू फ्री हा शेतकऱ्यांना एक नवीन हा पॅटर्न जरी आपण वाटत असेल तर युरोपला पाठवणारे हे जुने शेतकरी आहेत, परंतु नवीन शेतकऱ्यांसाठी मी एकच सांगेल की देशातही माल जाऊ द्या, वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस रुपये किलोचे फरक स्थानिक आपण विकणाऱ्या बाकीच्या मालात आणि रेसिड्यू फ्री मालाच्या ह्याच्यामध्ये नक्कीच पडणार आहेत. इथून पुढच्या काळात आपण रेसिड्यू फ्री माल रेसिड्यू फ्री माल तयार करावा, जेणेकरून कीटकनाशक मुक्त हा जर माल आपण दिला तर उद्याचा भविष्य काळ डाळिंबासाठी तर नक्कीच चांगला आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगेल. धन्यवाद.